नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दर्शन करणार आहोत गणपती बाप्पाचं, ते म्हणजे गणपतीपुळेला जाऊन. तर आपण वेळ न घालवता पाहूया अगदी निसर्गाच्या सान्निध्यामध्ये वसलेलं गणपती बाप्पाचं मंदिर आणि तिथे समुद्रकिनारा सुद्धा आहे, त्यामुळे फिरायला सुद्धा खूप छान आहे तिथे.
नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेले आहेत चार. आता सगळी जण फ्रेश झालेली आहेत आणि आता आम्ही निघणार आहोत गणपतीपुळेला, कारण की सकाळपासून खूप इथनं बस वगैरे जाताना तर दिसत आहेत, पण आमची एवढी माणसं होतो म्हणजे आम्ही साधारणतः बावीस जण आहोत. त्यामुळे काय झालं, सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे होताना वेळ झालेला आहे. आता आम्ही निघणार आहोत गणपतीपुळेला. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा.
हा कारण काही कारणास्तव तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी झालेला आहे वेळ, कारण की हा ब्लॉग आहे जुलैमधला.
आता गणपतीपुळेला पोहोचलेलो आहोत. इथे महाद्वाराजवळ आलेलो आहोत. आता पुढे गणपतीपुळे गणपती बाप्पाचं दर्शन करायला जातोय. आज आहे संकष्टी चतुर्थी, रविवार आहे, त्यामुळे खूप गर्दी आहे इकडे. तर इथे पहा, गाडी पार्क करताना दिसत आहे. अहो कुठे आलो बिटू? गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. गाडी गेली, जाऊ थांब आता.
आम्ही गाडी पार्क करून पुढे चालत चालत निघालो. बघता बघता एवढ्या गाड्या लागलेल्या होत्या पार्किंगला, गाड्या पाहून आम्ही तर थक्कच झालो. खूपच गर्दी होती त्या दिवशी, कारण की चतुर्थी असल्यामुळे आणखीनच गर्दी. पहा, सगळीकडे तुम्ही पार्किंग फुल भरलेली होती, रस्त्यांवरती सुद्धा गाडी लावली होती आणि आम्ही तर गाडी खूप असं अर्धा किलोमीटर होईल इतक्या अंतरावर लांबावरती गाडी लावली होती. इतकी तिथे गर्दी असते, कारण कारण की हा गणपती बाप्पा स्वयंभू असल्यामुळे दर्शनाला अफाट गर्दी असते आणि इथे समुद्रकिनारा असल्यामुळे तिथे फिरायची सुद्धा मजा खूप छान येते. त्यामुळे आम्ही सुद्धा त्याच प्रकारे निघालो. हा आहे महाद्वार जाण्यासाठी जो मेन मंदिराकडे जातो आणि साईडला तुम्हाला इथे लाटा उचलताना सुद्धा साईडला दिसत असेल समुद्रामध्ये.
समुद्र खवळाला
तर अशाच प्रकारे आम्ही निघालो मंदिराकडे. पहा, आम्ही एवढ्या सकाळी लवकर निघालो असताना सुद्धा किती गर्दी आहे. साधारणतः आम्ही तिथे साडे सहा वाजता पोहोचलो मंदिराजवळ, तरीसुद्धा एवढी गर्दी आहे. तर नंतर दुपारी तर केवढी गर्दी होत असते ते. आम्ही वस्तीलाच इकडे आलो होतो. आम्ही वस्तीला आलेल्या रात्रीचा आम्हाला इथे रूम न मिळाल्यामुळे आम्ही अजून पंधरा किलोमीटर पाठीमागे जाऊन आम्हाला रूम घ्यावी लागली. आणि पहा, इथे लाईनी असतात, खूप छान पद्धतीने अरेंज केलेले आहे, कुठेही काही गडबड होत नाही. पण ही पहिली स्टेप आहे, नंतर परत पुढे जाऊन अजून अशाच लाईनी आहेत. मंदिराकडे जायला अफाट गर्दी आहे. त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा लाईनीला उभे राहिलो. पुढे लाईन सरकत होती. पहा, आमची इथे फॅमिली तुम्हाला दिसत आहे, जावेची, नंदेची, दिराची, सगळी अशी. आणि हा काव्य, इथे सगळीजणं अशी उभी राहिलेली होती.
नंबरसाठी आलो आणि आणले नाही ते
ती पुढच्या ह्याच्यामध्ये होती आणि मग आम्ही त्यांच्या पाठीमागनं अशी आमची लाईन चालू होती.
आणायला गेले.
इथे मंदिरात नेण्यासाठी आपल्याला देवाजवळ ठेवण्यासाठी नारळ, दुर्वाचे हार असं उपलब्ध आहे, ते सुद्धा आपण इथे घेऊ शकतो. त्याप्रमाणे मी सुद्धा घेतले. ओवी सुद्धा मधून मधून झोपत होती, तिला खूप झोप आली होती कारण आम्ही सकाळचे दोन वाजल्यापासून उठलो होतो. इथे आहे मूषकराज. मूषकराजाच्या कानामध्ये आपण एखादी गोष्ट जर सांगितली तो गणपती बाप्पापर्यंत पोच करून आपली गणपती बाप्पा मनोकामना पूर्ण करता केला जा करतो असं इथे भावना आहे. त्यामुळे मूषकराजाच्या कानामध्ये काहीतरी सांगून मग बाहेर पडावं असं इथे करतात. तर हा आहे दुसरी स्टेप. इथे पहा, इथे सुद्धा केवढी गर्दी आहे. पण आहे मंदिरामध्ये व्हिडिओ किंवा फोटो काढून देत नाही, त्यामुळे या टी व्हीवरतीच आपल्याला दर्शन करावं लागेल. आतमध्ये मंदिरात the photo mobile नेण्याची परमिशन नाही आहे. आणि इथे प्र महाप्रसादसुद्धा खूप छान मिळतो. त्यानंतर तो दुपारी असतो आणि लाडूचा प्रसाद जो असतो तो सुद्धा इथे दिला जातो. त्याचासुद्धा इथे पंचवीस रुपये साधारणतः लाडूच्या दोन लाडूचे प्रसादाचं घेतले जातात. इथे पहा, ह्या साईडला जे तुम्हाला दिसत आहे इथे लाडूचं काउंटर लावलेला असतो आणि तिथे आपल्याला प्रसाद मिळतो. आता इथे आम्ही पुढच्या लाईनीमध्ये सरकत सरकत गेलेलो आहोत. हे मला सांगतायत मोबाईल चालणार नाही, त्यामुळे इथे शूटिंग करू नकोस पुढे. त्यामुळे मंदिरामध्ये माझी शूटिंग झाली नाही. आम्ही मंदिरातनं बाहेर आल्यानंतर ही शूटिंग तुम्हाला पाहायला मिळते. बाहेरून मंदिर किती सुंदर असं आहे पहा आणि अगदी स्वच्छ सर्वकडे आहे. सुंदर असं मंदिराचं घाट घातलेला आहे आणि साईडला जो समुद्र किनारा लागलेला आहे तो सुद्धा मन मोहून घेतो. साईडला उसळणाऱ्या लाटा, त्याच्यामुळे इथे सगळी पर्यटक खूप छान होते. पहा, मंदिर एकदम सुंदर आणि अगदी डोंगराळ भागात वसलेलं असं मंदिर आहे. आणि हे म्हटलं जातं की हे चारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्याच्या अगोदर सुद्धा मूर्तीचं आहे आणि ही स्वयंभू मूर्ती आहे.
आतमध्ये आपल्याला व्हिडिओ करून देत नाही मंदिरात, त्यामुळे बा-, आतलं तुम्हाला दाखवता येत नाही. बाहेरचं वातावरण आहे, ते समुद्र आहे आणि समुद्र केवढा खवळलेला आहे आणि आपली खूप सुंदर आहे असं गणपतीपुळेचं. आणि मंदिर पहा केवढं छान आहे.
आता आम्ही इथे मंदिरातून बाहेर पडल्यानंतर लाडूसाठी म्हणजे जो प्रसाद आहे त्यासाठी इथे सर्वीकडे लावलेली होती लाईन. आणि आता आम्ही बाहेर बाहेर पडत आहोत, जात आहोत समुद्राकडे, पण थोडंसं प्रसाद काहीतरी घ्यावं म्हणून पण तिथे जाणार आहोत. हा पहा, इथे आता बाहेर पडल्यानंतर तुम्हाला गर्दी दिसत असेल, अफाट गर्दी आहे. आणि इकडे खेळणी बरंच काय काय असं तुम्हाला प्रसाद वगैरे मिळू शकेल अशा ठिकाणची दुकानं सुद्धा इथे लागलेली आहेत.
गणपती मंदिराच्या शेजारीच आपल्याला समुद्र इथं पाहायला मिळेल आणि बीच आहे ही समुद्रावरची. तर आता केवढी गर्दी आहे ते पण पहा.
आम्ही सुद्धा समुद्रावरती थोडीशी फिरण्यासाठी गेलो होतो. ज्याचे जो फॅमिली जो तो घेऊन फिरी फिरत होता. तसं ओवीला, काव्यला जिथं खेळायची इच्छा होती, गाड्या होत्या, नंतर कॅमल होते, घोडा होता, घोडागाडी होते.
बाप्पांना जे तुम्ही तुमचं बघा, त्यांनी कशाला.
त्याप्रमाणे ज्याला ज्याला जसं वाटलं त्याप्रमाणे इथे खेळलं. तसं गाव ओवीला सुद्धा आम्ही ड्रायव्हिंग म्हणजे गाडीवरती केली होती बसून. काव्यसुद्धा बसून झाला होता. नंतर घोड्यावरती बसले होते. नंतर इथे आम्ही आता थोडंसं एन्जॉय करतो ओवीला घेऊन.
नारळ पाणी, नारळ पाणी घेते ते घ्या.
तुम्ही काय तुम्ही सांगितलं या, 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 या. अरे सांगते असं काय ती पण जा तुम्ही तिकडे आम्ही दाखवतो तुमच्या आईला या. होईल पाहिजे, होईल आवडतो अजून स्टॉल एक.
मस्त लागते.
आम्ही समुद्रकिनाऱ्याला निघाल्यानंतर पुढे मंदिराच्या पुढे जाताना पहा इथे आपलं जो ज मावा आहे, जंगल मावा, तो आपल्याला इथे मिळतो. करवंद आहेत, आंब्याच्या फोडी आहेत, असं बरेच काय काय आपल्याला खायला मिळेल.
वहिनी म्हणते एक घेतली तुम्ही, मी एक घेते घ्या. तर आजचं झालेलं आहे. आता आम्ही आलेलो आहोत माणगावमध्ये आणि जेवतो आणि घरी जातो. अशा प्रकारे पिकनिक झालेली आहे. तर ब्लॉग सर्व पाहिल्याबद्दल धन्यवाद. असे सर्व ब्लॉग पाहत राहा.
तुम्ही खाल ना थोडं थोडं काय खा ना. हा, पोरांचं जाऊ जाईल.